स्वागत आहे तुमचे आपल्या लाडके यूट्यूब चॅनल धायडे सरवरती. आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विद्यार्थ्यांना NET आणि सेट ह्या परीक्षेमधील तसेच NEET आणि सेट NEET या परीक्षेमधील फरक नेमकं काय आहे याचा उलगडा आजच्या आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. यूट्यूबवरील व्हिडिओमुळे गोंधळ निर्माण झालेला आहे. तर सर्वप्रथम NET काय आहे समजून घेऊ. NET म्हणजे नॅशनल इलिजिबिलिटी टेस्ट, ही ऑल ओव्हर इंडियासाठी आहे. तर जी सेट आहे, State Eligibility Test, college professor होण्यासाठीची चाचणी म्हणजे NET सेट, NET सेट लक्षात घ्या. आणि दुसरा एक NET आहे तो म्हणजे इंटरनेट. आणि जे सेट आहे, सेटचे एक दुसरा अर्थ आहे सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन, पण ही परीक्षा नाही, हे एंटरटेनमेंट टेलिव्हिजन आहे, ते अर्थ घेतले गेले आहे. तर NEET आणि NEETमध्ये जो फरक होतो आहे तो लक्षात घ्या. NET नॅशनल इलिजिबिलिटी टेस्ट आहे, तर NEET National Eligibility cum Entrance Test आहे. आपल्याला लक्षात फरक लक्षात घ्यायला पाहिजे. ही जी टेस्ट आहे किंवा यासोबत सेट सेल, जसं महाराष्ट्रासाठी मी सेट सेल आहे तसं स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट ही चाचणी आहे. आणि यामध्ये जे सेट आहे तर ते सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन इथे नाही, तर ते जे सेट आहे ते स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट आहे. जसं आपण महाराष्ट्राची M S C E T आहे, ही डॉक्टर, आयुष, इंजिनियरसाठीच ही NEET परीक्षा आहे. सी ई टी आणि सी आय टीमध्ये खूप कन्फ्युजन होते, मलाही झालेलं होतं सुरुवातीला जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं. सर्टिफिकेट इन information टेक्नॉलॉजी म्हणजे ते M S C I T आहे, तर M S C E T State Common Entrance Test आहे, जी बी सी ए वगैरे वगैरेसाठी आहे. तसं NEET आणि सेट, NET आणि NEET, NET आणि सेट यामधील फरक आहे. व्हिडिओमध्ये जाता जाता लक्षात घ्या, NET आणि सेट ही नॅशनल लेवलची प्रोफेसरसाठी असलेली चाचणी आहे, तर NEET आणि सेट ही परीक्षा डॉक्टर व त्यासाठी आयुष, इंजिनियर या कोर्ससाठी किंवा बी सी ए यासाठी ही परीक्षा घेण्यात येते. आणि याचं सर्वांचं आयोजन करते ते N T A, National Testing Agency यांच्यातर्फे या सेट NET परीक्षेचं आयोजन केलं जाते. U P S C, M P S सीचे आयोजन याच परी या संस्थेमार्फत केलं जाते. या संस्थेची अधिकची माहिती तुम्हाला आय कार्डवरती मिळणार. या व्हिडिओमधून तुमचा गोंधळ, तुमचं कन्फ्युजन नक्कीच दूर झाला असेल असा मला विश्वास आहे. अशाच पद्धतीने कमेंट करा. व्हिडिओ ऑन डिमांड तुमच्यासाठी सुरू केलेला आहे. हे व्हिडिओ तुमच्यासाठी, आपलं चॅनल तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ जास्तीत शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.